आपण सांगली जिल्ह्यातल्या कुंडल या गावामध्ये आलेलो आहे आणि कुंडल या गावामध्ये एक मोठा वाद निर्माण झालेला आहे की ज्याच्यामुळं एक डांबरी मेन रोड सुद्धा बंद झालेला आहे आणि त्यासाठी या नागरिकांना आपण विचारणार आहे. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव कॉम्रेड वैभव काका पवार, अखिल भारतीय किसान सभा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतो मी.
बर. काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही तो मेन रोड बंद केलाय.
मेन रोड बंद करण्याचं कारण असं आहे साहेब, हा जो रस्ता आहे, हा जो कुंडलवाजर रस्ता आहे हा पुढं सुरळीत चालू आहे.
हा समोर येणार. हा हा हा
मात्र हा गट नंबर सत्तावीसशे चोवीस या गटामध्ये आणि याच्या पलीकडे एक गट नंबर सत्तावीसशे त्रेपन्न या दोन गटामध्ये पूर्णपणे ह्या शेतकऱ्यांनी रस्ता काढून उकरून काढून शेतीसाठी वापरात घेतलेला आहे आणि तो पूर्णपणे बंद केलेला आहे.
हा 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 बर.
आणि शिवाय हा सुमारे मला वाटते अंश संस्थांच्या काळापासून हा रस्ता आहे.
हा रस्ता किती वर्षापूर्वीपासून होता सुमारे? म्हणजे चाळीस पन्नास वर्ष झाली तेव्हापासून रस्ता चालू होता.
हो, चाळीस पन्नास वर्ष झाली चालू होता, चालू होता.
आता तो शेतकऱ्यांनी बंद केला बंद केला.
आता ह्या शेतकऱ्यांनी काढून घेतला आहे, बंद केलेला आहे पूर्ण.
बर, मग आता तुम्ही ह्या रस्त्यानं जाता येता ना?
हा या रस्त्याने जातो येतोय, परंतु हे इकडच्या दलित समाजाची जो सर्वसामान्य गोरगरीब लोक आहेत त्या लोकांच्या शेतातून हा रस्ता केलेला आहे.
तो यांचा आहे, त्यांचा वैयक्तिक मालकी, त्यांच्या वैयक्तिक मालकीतला आहे, मालकीचा आहे.
तिकडून हा त्यांच्या हा त्यांच्या वैयक्तिक मालकीच्या रस्त्यातून आम्ही इकडे येतोय.
बर, ठीक आहे.
हा, ठीक.
आता आपण या ठिकाणी जे बघितलं, जो माझ्या समोरून येणारा रस्ता तो तसाच माझ्या पाठीमागे जाणार आहे, पण जाणारा रस्ता हा बांधावरनं जाणारा रस्ता मागच्या शेतकऱ्यांनी बंद करून त्याच्यामध्ये शेती चालू केलेली आहे आणि रस्ता बंद केलेला आहे. आणि माझ्या उजव्या साईडला जो जो रस्ता आहे तो टेम्पररी ह्या माणसाच्या खाजगी हद्दीतून जायला लागलेले आहेत. तर या कॉम्रेड दादाचं असं म्हणणं आहे की हा रस्ता ओपन करावा आणि ह्या ठिकाणी तहसीलदार मॅडम स्वतः आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय की या ठिकाणी तहसीलदार मॅडम आलेले आहेत आणि तहसीलदार मॅडम याच्यामध्ये सामोपचार करण्याचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. आता याच्यामध्ये सामोपचार होतो किंवा नाही तो आपण नंतर बघणार आहोत. आणि पुढं जो मेन रोड या लोकांनी जो मेन रोड गावाला जाणारा बंद केलेला आहे, आपण त्या ठिकाणी जातोय. आणि आपलं नाव सांगा जरा.
माझं नाव कॉम्रेड वैभव काका पवार, अखिल भारतीय किसान सभा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतो मी.
बर, काय हे आता तुम्ही बंद केलंय?
हे कुंडल आंधळी रस्त्याला आम्ही हा रस्ता रोको करून बंद करून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
बंद केलं. आता हा हे जे झालं, समजा समोरच्या पार्टीनं तुम्हाला सामोपचाराला जर वाव दिला नाही तर तुम्ही हा पवित्रा काय बदलणार आहात का?
हम्म नक्कीच बदलू आम्ही.
काय बदलणार आहात?
जर या लोकांनी जर लवकरात लवकर नाही निर्णय घेतला आणि प्रशासनानं जर लवकरात लवकर नाही दखल घेतली तर शंभर टक्के जशी या आमच्या गट नंबर सत्तावीसशे चौसष्ट मध्ये जशी नकाशावरती रस्ता नाही, तशीच याच कुंडल आंधळी रस्त्याला गट नंबर सव्वीसशे पाच मध्ये पण कुठल्याही नकाशावरती रस्ता नाही, मात्र तिथेही डांबरीकरण नाही.
हा हा
त्या ठिकाणी आम्ही उद्याच्याला तंबू तिथं लावू आणि जसा इथे एक तंबू आहे तसा तिथे एक तंबू ठोकून तिथलाही रस्ता आम्ही त्यांचा बंद करू. मग ते रस्ते ते शेतकरी जेणेकरून त्यांच्या शेतात जाऊ शकणार नाहीत असं आम्ही त्याला कोंडी करून टाकू.
म्हणजे तुम्ही जो तुमची कोंडी ज्यांनी केलेली आहे त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही एका रस्ता रोखून, आता तुम्ही दुसऱ्या साईडला पण रस्ता रोको केला तर त्यांची कोंडी होणार आहे.
हा. हा. नक्कीच होणार.
की समोरच्या पार्टीला मी विनंती करतोय रोज एक नवीन विषयाकडं की सामोपचार घडवून आणा. जर तुम्ही सामोपचार घडवून आणला नाही तर तुम्ही ज्या पद्धतीनं वागता तसा समोरचा पण वागू शकतो, त्यातला एक प्रकार यांनी सांगितलेला आहे. शेतकऱ्यांच्या भांडणामध्ये जो रस्ता बंद झाला त्या रस्ता बंद झाल्यामुळे या गाईला जो दुखापत झालेला आहे, त्याचं हाड मोडलेलं आहे, तिला उपचारासाठी सुद्धा बाहेर घेऊन जाता येत नाही आहे. याचा भोग ह्या जनावरांना करावा लागतो. शेतकऱ्यांना सुधरा ही माझी विनंती आहे. जो आता आपण व्हिडिओ बघितला की या रस्त्याच्या वादामुळं या एखाद्या गाईला सुद्धा आजारपण झालेला आहे, तिला त्या दवाखान्यात नेण्यासाठी सुद्धा आज वाट नाही आहे आणि ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण या ठिकाणच्या तहसीलदार आहेत दीप्ती रेठे मॅडम म्हणून, ज्या एक महिला असून सुद्धा एक तडफदार असं त्यांचं वक्तव्य मला दिसून आलेलं आहे. मी त्यांच्याशी पण आता बोलणार आहे की मॅडमजी नमस्ते.
नमस्ते.
मॅडमजी, मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे की तुम्ही या ठिकाणी आलात, हा रस्ता हा नागरिकांनी अडवलेला आहे, वाद चालू आहे, आपली काय भूमिका आहे?
हं. अ, कुंडलवाझर रस्त्याच्या अनुषंगानं आज अ, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या अ, कार्यकर्ते जे आहेत ते आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगाने सामोपचाराने चर्चा करण्यासाठी मी आत्ता इथं उपस्थित राहिले. परंतु अ, आत्ता आम्ही अ, वाझर रस्त्याची स्थळपाहणी देखील केली. त्या अनुषंगानं आत्ता जे उपोषणकर्ते आहेत त्यांचं म्हणणं थोडंसं आहे की आम्हाला चर्चा आमच्या आपसामध्ये चर्चा करण्यासाठी थोडंसं मुदत हवी आहे. तर अ, ते आता अ, च- आपसामध्ये चर्चा करतील आणि त्या अनुषंगानं मग पुढील आपण त्याच्यामध्ये सामोपचारानं काही मार्ग निघतोय का तेही पाहत आहोत.
जर सामोपचारण मार्ग नाही निघाला तर मॅडम आपण काय करणार?
धन्यवाद. तर मग आपण अ, कायदेशीर बाबींमध्ये आपण त्याच्यावर निर्णय योग्य तो निर्णय घेतला जाईल.
घेणार.
हां.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. तर मॅडमनी घेतलेला निर्णय तो अतिशय चांगला आहे. जर सामोपचारानं निर्णय होत असेल तर ठीक आहे, अन्यथा कायद्याच्या चाकोरीतनं मॅडम कारवाई करणार आहेत. त्याबद्दल मी मॅडमचं धन्यवाद मानतो. रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की वाद मिटवा, आपापसातले वाद मिटवून आपण एकत्र या आणि एकत्र येऊन निर्णय घ्या, अशीच माझी विनंती आहे. धन्यवाद.